नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर बाईचं आमच्या इकडे सांडगं पॅक करायचं काम चालू होतं. असे मटकीच्या डाळीचे, प्युअर मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत आणि कसे वाळलेत पण बघा, असा आवाज येतोय, खडखड आवाज येतोय, छान वाळलेत. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, पावसाळ्यात पण सांडगे वाळतात का? पण सांडगे उन्हापेक्षा असे सावलीतच चांगले होते. खाऊ नको ग, म्हणजे खायला पण किती चवदार लागते. आमची चिऊ तर कडा कडा कडासारखी खात राहतीये. नको खाऊ. तिची पॅकिंग चालली आहे, पण चिकट टेप संपली आहे म्हणून नको बाळा हे करू. चिकट टेप संपली आहे म्हणून ती बसली आहे. तिला जायचं आहे लाकडीला आणि मला पण जायचं आहे लाकडीला. आमच्या बापूंचं आवरतंय, बापूंचं काय आवरण नाही. मी जवळजवळ अर्धा तास झाली इथे येऊन बसली आहे. आणि काय म्हणते मग?
काय झालं? काय नाही बाया, काय म्हणू?
म्हण की काहीतरी.
नाही, काय नाही म्हणत बाय, आता ग बसली या.
का?
लय काम आहे पण सार माझं कामच आज वाट्यामुळे झाला कामाचा.
बट्ट्या गाडी नसल्यामुळे सगळं नडतंय आहे का नाही? तर भुरदिशी जाऊन भुरदिशी लगेच यायचं.
नेली की बाया त्यांनी आज आणते हे करून आता गेलं घेऊन.
बायला करायचे कुरी. फोन आला होता एका ताईंचा. लोणच्यासाठी एवढे फोन येतात ना आता पण, म्हणजे व्हिडिओ जरी काढायला लागला तरी 2-3 वेळा तरी व्हिडिओ कट करावा लागतो.
अगं वर्षभर खातात सगळी.
हां, मग त्याच्यासाठी लोणचं बनवायचे. 2च दिवसाच्या आता आपले आंबे आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि एक 4 ते 5 दिवसात लोणचं तयार होतंय आपलं, रेडी रेडी होतंय.
हो ना.
एक 500 किलो लोणचं आपलं तयार होतंय. तुम्हाला सगळं म्हणजे पहिल्यासारखं आंबे आणलेले, आंबे फोडलेले सगळे व्हिडिओ येतील तुम्हाला. त्याच्यासाठी आता ऑर्डरी पण मी घेऊन ठेवते या. 4-5 दिवसाने कॉल करा म्हणते, तुमची ऑर्डर बुक केली जाईल. सध्या म्हणजे पेमेंट वगैरे कोणाचं घेत नाही, लक्षात राहायला नको, असं नको व्हायला, म्हणून सगळ्यांना सांगते की 4-5 दिवसानंतर कॉल करा, मग तुमची ऑर्डर बुक केली जाईल.
गप ना बाळा.
आणि 2-3 दिवसाच्या आत किंवा एक 4-5 दिवसाच्या आत,
काय झालं?
4-5 दिवसाच्या आत पॅक करून कुरिअरला टाकली जाईल, असं चाललंय. कारण लोणचं केलं तर मुरलं पण पाहिजे. आणि आता ते माठाची सिस्टीम जी केली होती ते आम्ही दिवाळीनंतर सांगितलं होतं त्यांना. आता बघूया ते देत असले अर्जंट बनवून आपल्याला माठ, कारण आता आपलं लोणचं कंपल्सरीच चालू झाले, बंदच नाही असं आहे. त्याच्यामुळं असं त्याचीच तयारी करायला जायची. मला मसाला वगैरे आता सगळा घेऊन यायचा, मसाला बनवून ठेवायचा, म्हणजे आपलं लोणचं जसं फोडून वगैरे सुकवून होईल तसं तसं आपला प्रमाणाप्रमाणे <laughs> मसाला टाकायचा. आणि इकडं काय दोघी मायलिकीची कशी भांडणं चालली
सिस्टीम.
आज तिची शाळा मला वाटतं किती वाजता सुटली बाळ?
सकाळची शाळा होती, बावलाट गेलंय 10 वाजता.
नाही, 10:30ला शाळा होती, 12:30ला सुटायची होती, पण तिच्या लक्षातच नाही राहिलं सरांनी सांगितलेलं. 12:30ला तर घरी आली आणि घरी आल्यावर आम्हाला माहित झालं तिची शाळा सकाळची. म्हणजे कोणाबरोबर आली का बाळ?
आणि कोणावर आली?
इकडे बघ. एकटी.
मग ते काय बारीक आहे होय आता?
चला तर बापूंचं उरकलंय का बघूया आणि जाऊया लाकडीला. बायला पण बरंच काय काय आणायचं या आणि मला पण बाजार वगैरे आणायचा या.
पायावर लिहिले लिहायला होतं काय?
लोणच्याचा ह्याचा पण बाजार आणायचा आहे. तेलाचे डबेही नंतर आणायचे, पण आता जे मेन लागणार आहे ते बनवून ठेवायचं आहे सगळं.
तो दोन घेतले.
त्यात वातावरण छान झालंय, मला वाटतं पाऊस चालू होईल. बापू कुठे गेले? वार सुटले असं.
घरात
कुठे
मेकअप करते.
बापूंचं उरकते. चला बापूंचं आवरले आता.
बापू कसं उद्या आज आलं की गाडी घेतली माझा मी चांगलं बसलं असतं तर झालं असतं, पण आता लय पंचायतीत राहत.
काय असं त्याच्या दिवस पावसाचं पण वातावरण आहे. आणि आत्या कुठं गेल्यात ग आपल्या? उरकलं का बापू?
हम्म.
या मग बाहेर.
जा. काय ते तिला.
हम्म काय म्हणता?
ही कुत्री कवा आली?
तो कसं बोलतो तिला राग येतो वा.
होय कुत्री, काय राग या ह्या कुत्रीच्या जोडीला ही कुत्री, दुसरी कुत्री आमची.
मोबाईल उचलू नको.
चला तर
पाणी बिगाड्या सासूला जपत जा.
आत्या तिकडे आहेत काय?
जोखी घरात टाक कुत्रे.
आत्यांचं चाललंय गिनी गोल कापायचं.
हटव टाक.
चला तर जातो येतो बापून बरं जाऊन बाजार वगैरे घेऊन येतो. बाय सगळ्यांना. काय लय वारं सुटले आता.